साल दोन हजार वीस, जिथे प्रत्येक श्वासागणिक मृत्यूची टांगती तलवार होती, ती जीवघेणी काळरात्र, जिथे मृत्यू हॉस्पिटलच्या दारात उभा होता आणि शवगृहातील भयान शांतता डॉक्टर आदित्यच्या विज्ञाननिष्ठ मनाला भूतांच्या अस्तित्वावर विचार करायला लावत होती. आणि अशाच एका भयानक अनुभवावर आधारित आजची ही भयकथा. कथेची सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि या भयान अंधारात एकटे राहू नये असं तुम्हाला वाटत असेल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या भयावह प्रवासाचे साक्षीदार व्हा. पुढील धडकी भरवणाऱ्या भयकथा तुमच्यापासून दूर राहू नये म्हणून आत्ताच बेल आयकॉन दाबा. साल दोन हजार वीस, जगभर कोरोनाने थैमान घातलं होतं. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये प्रत्येक क्षणी मृत्यूची चाहूल लागत होती. डॉक्टर आदित्य, एक उत्साही तरुण डॉक्टर, दिवसा कोविड वॉर्डमध्ये रुग्णाची सेवा करायचा आणि रात्री त्याची ड्युटी लागली होती शवगृहात. कोरोनामुळे मृतदेहांचा आकडा वाढला होता आणि हे शवगृह चोवीस तास गजबजलेलं असायचं. पण रात्रीच्या भयान शांततेत या गजबजाटाची जागा एका अदृश्य जड शांततेने घेतली होती, जी आदित्यला आतून पोखरत होती. आदित्य तसा ध्येयवादी आणि विज्ञाननिष्ठ होता. भूतांवर त्याचा विश्वास नव्हता. त्याला वाटायचे की ही केवळ अंधश्रद्धा आणि मनाचा खेळ आहे. पण शवगृहातील अनुभव त्याच्या या धारणांना तडा देत होते. रात्रीच्या वेळी शवगृहातील एसीचा आवाज सोडून दुसरा कोणताही आवाज नसायचा. तरीही त्याला नेहमी कुणीतरी आपल्या आजूबाजूला असल्याचा भास व्हायचा. कधी थंडगार हवा अंगावरून जायची तर कधी पाठून कुणीतरी पाहिल्यासारखं वाटायचं. एकदा रात्रीचे दोन वाजले होते. आदित्य एका मृतदेहाचे फॉर्म भरत होता. अचानक बाजूच्या फ्रीझरमधून एक गूढ, हळवासा कुजबुजण्याचा आवाज आला. आदित्यने कान टवकारले. आवाज स्पष्ट नव्हता, पण तो मला बाहेर काढा असं काहीतरी म्हणत असल्यासारखं वाटलं.
आदित्यने टॉर्च घेतला आणि तो त्या दिशेने गेला. फ्रीजरवर नंबर तेरा होता. आदित्यने तो उघडला. आतमध्ये एका वृद्धाचा मृतदेह होता, ज्याचा कोरोनाने मृत्यू झाला होता. चेहऱ्यावर शांत भाव होते. आदित्यने टॉर्च व्यवस्थित फिरवला. काहीच नव्हतं. त्याने स्वतःला समजावलं, झोपेमुळे झालेला भास असेल. त्याने फ्रीजर बंद केला. पण जसा त्याने फ्रीजर बंद केला तसा त्याला एक मंद किंचाळण्याचा आवाज ऐकू आला, जणू काही आतमध्ये कोंडून ठेवलेल्या व्यक्तीला मोकळं व्हायचे होतं. आदित्यच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने पुन्हा फ्रीजर उघडला. यावेळी आत काहीतरी हलल्यासारखं वाटलं. मृतदेहांच्या पायाजवळ ठेवलेलं पांढरं कापड किंचित सरकलं होतं. आदित्यने दचकतच ते कापड व्यवस्थित केलं आणि फ्रीजर बंद केला. पुढच्या काही रात्री ही घटना वारंवार घडायला लागली. कधी फ्रीजरचा दरवाजा आपोआप किंचित उघडायचा, कधी मृतदेहांच्या हातावरची पट्टी सरकलेली दिसायची. आदित्य आता घाबरू लागला होता. त्याच्या मनात भुताटकीची भीती घर करू लागली. तो रोजच्या ड्युटीनंतर खूप अस्वस्थ असायचा. त्याला झोप लागायची नाही. स्वप्नातही त्याला ते शवगृह आणि ते गूढ आवाज ऐकू यायचे. एका रात्री नेहमीप्रमाणे तो शवगृहात एकटा होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि विजा चमकत होत्या. अचानक लाईट गेली. शवगृहात मिट्ट अंधार पसरला. आदित्यने घाईघाईने मोबाईलचा टॉर्च चालू केला. त्याच क्षणी त्याला अनेक आवाजात कुजबूज ऐकू आली. आम्ही एकटे नाही आहोत, सगळे इथेच आहोत. आदित्यच्या काळजाचं पाणी झालं. त्याला दिसलं की शवगृहातील प्रत्येक फ्रीजरमधून अगदी थोड्या प्रकाशात पांढऱ्या कापडाची छोटीशी किनार बाहेर डोकावत होती, जणू काही आतले मृतदेह बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. आदित्यने डोळे मिटून घेतले. त्याला वाटलं की हे केवळ त्याचे भ्रम आहेत. पण त्याने डोळे उघडताच त्याला समोरच्या एका फ्रीजरमधून अंधारात एक अंधुक पांढरी आकृती बाहेर येताना दिसली. ती आकृती हळूहळू त्याच्या दिशेने सरकू लागली. ती आकृती म्हणजे एक अत्यंत वृद्ध पांढऱ्या शुभ्र केसाची स्त्री होती, जिचा चेहरा पूर्णपणे शांत होता, पण डोळे रिकामे आणि भयान होते. ती हळूच हात वर करून त्याच्या दिशेने येत होती. आदित्यला धावण्याचे बळच उरले नाही. तो जागेवरच खिळला होता. त्या वृद्ध स्त्रीची आकृती त्याच्या अगदी जवळ आली. तिच्या शरीरातून एक थंडगार गारवा जाणवत होता.
जणू ती नुकतीच फ्रीजरमधून बाहेर आली होती. तिने आपला थंडगार पातळ हात आदित्यच्या खांद्यावर ठेवला. आदित्यने भीतीने डोळे मिटले आणि त्याला वाटलं की आता आपला अंत जवळ आला आहे. पण त्याच क्षणी लाईट आली आणि शवगृह पुन्हा उजळून निघालं. आदित्यने डोळे उघडले. ती वृद्ध स्त्रीची आकृती गायब झाली होती. सगळे फ्रीजर व्यवस्थित बंद होते. त्याला वाटलं, हे काय होतं? मी वेडा तर होत नाहीये ना? त्याने स्वतःला चिमटा घेतला. त्याला वेदना जाणवली. तो खरंच जागी होता. रात्रभर आदित्यला झोप लागली नाही. सकाळी सिनियर डॉक्टर आले तेव्हा त्याने त्यांना काहीच सांगितलं नाही. त्याला भीती वाटली की लोक त्याला वेडा समजतील. पण त्या रात्रीनंतर डॉक्टर आदित्यने शवगृहात एकटी ड्युटी करायचं बंद केलं. तो नेहमी कुणीतरी सोबत असल्याची खात्री करायचा. शवगृह आता त्याच्यासाठी केवळ मृतदेह ठेवण्याची जागा नव्हती, तर ती अदृश्य सावल्या आणि गूढ आवाजांची भीतीदायक दुनिया बनली होती. त्याला विचार येतो, काल रात्री त्याला जे काही दिसलं ते खरं होतं की फक्त कोरोनाच्या ताणामुळे झालेला एक भयानक भास. शवगृहातील ती श्वेतभय त्याच्या मनात घर करून आहे आणि कदाचित ती तिथे नेहमीच राहणार आहे. मागील रात्रीच्या घटनेनंतर डॉक्टर आदित्य पूर्णपणे हादरला होता. ती वृद्ध स्त्रीची आकृती, लाईट आल्यावर अचानक गायब होणे आणि फ्रीजरमधील गूढ आवाज हे सर्व त्याच्या मनात सतत घोळत होते. त्याला आता शवगृहात एकटे काम करणे अशक्य वाटू लागले. त्याने आपल्या वरिष्ठांशी बोलून ड्युटीमध्ये बदल करून घेतला, पण त्याच्या मनातून ती भीती काही केले जात नव्हती. आता आदित्यची ड्युटी दिवसाच्या शिफ्टमध्ये लागली होती, पण रात्री त्याला झोप लागत नव्हती. डोळे मिटताच त्याला ते शवगृह आणि फ्रीजर नंबर तेरा दिसायचा. त्याच्या शरीरावर अचानक थंडगार कंप यायचा, जणू काही अदृश्य हात त्याला स्पर्श करत आहे. त्याला वारंवार कुणीतरी त्याच्या पाठीमागे उभे असल्याचा भास व्हायचा आणि कानात अस्पष्ट कुजबूज ऐकू यायची. ही केवळ मनाची भीती नसून काहीतरी अलौकिक शक्ती त्याच्यासोबत जोडली गेली आहे असे त्याला आता स्पष्ट जाणवू लागले. तो दिवसभर अस्वस्थ राहायचा. त्याच्या कामातही लक्ष लागत नव्हते. त्याचे सिनियर डॉक्टर डॉक्टर कुलकर्णींनी हे पाहिले आणि त्याला विचारले, आदित्य, तू ठीक आहेस ना? काही त्रास आहे का? आदित्यला सुरुवातीला सांगायची भीती वाटली, कारण त्याला वाटले लोक त्याला वेडा ठरवतील. पण अखेर त्याने डॉक्टर कुलकर्णींना शवगृहातील आपले भयानक अनुभव सांगितले. डॉक्टर कुलकर्णी अनुभवी आणि शांत स्वभावाचे होते. त्यांनी आदित्यचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले.
पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही आश्चर्याची भावना नव्हती. उलट एक गंभीर विचार दिसत होता. ते फक्त ऐकत राहिले, जणू त्यांना याबद्दल आधीच काहीतरी कल्पना आहे. डॉक्टर कुलकर्णींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, आदित्य, तू जे अनुभवले आहेस ते केवळ तुझ्या मनाचा भास नाही. हा राधाबाईचा आत्माच असणार. या हॉस्पिटलात अशा अनेक घटना घडल्या आहेत, जिथे काही मृतदेहांना शांती मिळाली नाही. मला वाटले होते की या गोष्टी थांबल्या आहेत, पण आता तूही तेच अनुभवत आहेस. त्यांनी आदित्यला आपल्या कॅबिनमध्ये बोलावले आणि एक जुनी फाईल उघडली. ती फाईल फ्रीजर नंबर तेरामधील त्या वृद्ध महिलेची होती. तिचे नाव होते श्रीमती राधाबाई. डॉक्टर कुलकर्णींनी सांगितले, राधाबाईंना कोरोना झाला होता, पण त्यांचा मृत्यू एकाकीपणाने झाला. त्यांचे कुटुंब परदेशात होते आणि कोणालाही त्यांच्या अंत्यसंस्काराला येता आले नाही. राधाबाईंना जिवंतपणे एकटेपणाची खूप भीती वाटायची, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनाची एक तीव्र इच्छा पूर्ण झाली नव्हती. त्यांच्या मुलाला त्यांना शेवटचे भेटायचे होते. मृत्यूपूर्वी त्यांची ती इच्छा अपूर्ण राहिली, म्हणूनच त्यांचा आत्मा या शवगृहातच अडकून राहिला आहे. मी जेव्हा याच शवगृहात नवीन रुजू झालो, तेव्हा अशाच एका घटनेचा मी स्वतः साक्षीदार होतो. एका रुग्णाचा आत्मा अनेक दिवस अशाच प्रकारे अडून राहिला होता, पण योग्य विधी केल्यानंतर त्याला शांती मिळाली. राधाबाईच्या बाबतीतही तेच घडत आहे. डॉक्टर कुलकर्णी पुढे म्हणाले, त्या फक्त तुझ्याकडून मदतीची अपेक्षा करत आहेत, त्यांची मुक्तता होण्यासाठी. डॉक्टर कुलकर्णीच्या या स्पष्टीकरणामुळे आदित्यला धक्का बसला. याचा अर्थ त्याला जे भास झाले ती खऱ्या अर्थाने राधाबाईची आत्मा होती, जी मदतीसाठी त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होती. मला बाहेर काढा हे वाक्य म्हणजे राधाबाईंनी एकटेपणातून आणि हॉस्पिटलच्या शवगृहातून मुक्त होण्याची तीव्र इच्छा होती. फ्रीजरचे दरवाजे उघडणे, कापड सरकणे, ती पांढरी आकृती हे सर्व राधाबाईच्या आत्माच्या अस्तित्वाचे आणि मदतीसाठीच्या आर्त हाकेचे स्पष्ट संकेत होते. लाईट गेल्यावर ती आकृती अधिक स्पष्ट दिसत होती, कारण अंधारात त्या आत्म्याची ऊर्जा अधिक तीव्र होत होती. डॉक्टर कुलकर्णीच्या बोलण्याने आदित्यला एक वेगळा दृष्टिकोन मिळाला. त्याला आता भीती वाटण्याऐवजी राधाबाईबद्दल सहानुभूती वाटू लागली.
त्याने राधाबाईच्या फाईलमध्ये पाहिले. त्यांच्या शेवटच्या इच्छेमध्ये कुटुंबासोबत राहण्याची आणि मुलाला भेटण्याची नोंद होती. आदित्यने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने राधाबाईच्या नातेवाईकांशी, विशेषतः त्यांच्या मुलाशी संपर्क साधला. त्यांना राधाबाईच्या शेवटच्या इच्छेबद्दल सांगितले. त्यांच्या परवानगीने राधाबाईच्या अस्थी परदेशात त्यांच्या मुलाकडे पाठवण्याची व्यवस्था केली. हॉस्पिटलमधील सर्व कर्मचाऱ्यांनी यासाठी मदत केली, कारण सर्वांना वाटले की यामुळे राधाबाईच्या आत्म्याला शांती मिळेल. ज्या दिवशी राधाबाईच्या अस्थी परदेशात रवाना झाल्या, त्या रात्री आदित्यने पुन्हा शवगृहात जाऊन फ्रीजर नंबर तेराकडे पाहिले. यावेळी त्याला कोणतीही भीती वाटली नाही, तर एक अनोखी शांतता आणि हलकेपणा जाणवला. त्याला वाटले की राधाबाईंना आता खऱ्या अर्थाने मुक्ती मिळाली आहे. त्यांचा एकटेपणा संपला आहे आणि त्यांच्या अधुरी राहिलेली इच्छा पूर्ण झाली आहे. या घटनेनंतर डॉक्टर आदित्यला कळून चुकले की भीती ही नेहमीच आपल्या मनाचा भास नसते. काही वेळा अपूर्ण राहिलेल्या इच्छा आणि तीव्र भावनांमुळे आत्मे या जगात अडून राहतात. त्यांना मुक्ती देण्यासाठी आपल्याला त्यांच्या मदतीला जावे लागते. शवगृह आता त्याच्यासाठी केवळ मृतदेह ठेवण्याची जागा राहिली नव्हती, तर ती एक अशी जागा बनली होती जिथे त्याने मानवी आत्म्यांचे आणि त्यांच्या भावनांचे एक गूढ आणि भयावह सत्य अनुभवले होते. श्वेतभय नाही, तर ते एका एकट्या आत्म्यांचे दुःख होते, ज्याला अखेर मुक्ती मिळाली होती. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.